शेतकरी मित्रांनो रामराम. मी दीपक आसाराम बुनगे, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं शेती दीपक बुनगे शेती जोड व्यवसाय यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज तुतीची मित्रकीड या विषयावर बोलू. काल रेशीम ग्रुपवरती एक पोस्ट आली होती की अशा प्रकारे भरपूर किडा जाणवतोय आणि याच्यासाठी कुठलं औषध, रासायनिक औषध मारायचं आणि याला मारायचं. तर मित्रांनो, आपण करत असलेल्या पिकाची थोडी स्वतः नक्की माहिती घ्या. मित्रकीड कुठली, शत्रुकीड कुठली हे जरा बघा. शत्रुकीड म्हणजे आपल्या पिकाला जो त्रास देतो त्याला आपण शत्रुकीड म्हणू. आणि मित्रकीड म्हणायचं तर आपल्या ज्या शत्रुकिडीला जो खाणारा प्रा कीटक आहे ज्यातून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो, हा अशा कीटकाला आपण मित्रकीटक म्हणतो. तर तुतीवरती शक्यतो जास्त आढळणारा जो कीटक आहे याला आपण लेडीबर्ड बिटल वर्गातील हा कीटक आहे आणि याला इलियस सिंक्टा हे एक नाव आहे. तर हे जे आपण ज्याला मराठीमध्ये ढालकिडा म्हणतो, तर हा ढालकिडा एकदम बेस्ट आणि चांगलं नियंत्रण तुतीवरती थ्रिपचं करतो, माव्याचं करतो आणि लोकरी माव्याचं करतो, त्याच्यानंतर पांढरी माशीचं करतो. तर शक्यतो तुतीवरती थ्रिप्स जास्त प्रमाणात आढळतो. तर थ्रिप्सला जो मारायचं काम आहे, खायचं काम आहे, हा लेडीबर्ड बिटल हा कीटक भरपूर प्रमाणात करतो आणि सोप्या पद्धतीत करतो. तर मित्रांनो, हा जर कीटक तुमच्या तुतीवरती जास्त आढळला तर शक्यतो याला तुम्ही रासायनिक फवारण्याचा विचार करूच नका. याचं संवर्धन कसं करता येईल हे बघा. तर याची जी पिढी आहे ही एक महिन्यामध्ये पूर्ण होती. त्याच्यामध्ये अंडी, त्याच्यानंतर अळी, त्याच्यानंतर कोश आणि त्याच्यानंतर मोठा प्रौढ कीटक. तर ही अवस्था प्रौढची कीटकांना खाती, अळी अवस्था कीटकांना खाती आणि एक महिन्यामध्ये तयार झाल्यानंतर याची भूक ही आदाशासारखी असती. हा कुठल्याही बारीक असणारा जो काही आपली शत्रुकीड असेल या सगळ्याला खाण्याचं काम करतो आणि याचा आपल्याला उपद्रव त्रास काहीच नाही आहे. आणि ह्या तुतीवरती हा मोठ्या प्रमाणात दिसतो. फक्त एक अज्ञातवश शेतकऱ्यांना ते समजत नाही आणि आपण रासायनिक निवांसारखे औषधं फवारून त्यांना मारायचं काम करतो. तर याला वाढवायचं कसं हे बघा. आजूबाजूला जर तुम्ही मक्काचं शेत जर असेल तर त्या मक्काच्या पोंग्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये अंडे देते त्या तुऱ्यामध्ये आणि त्याचं प्रमाण भरपूर झपाट्यानं वाढतं. आणि कुठल्याही पिकामध्ये जर तुम्ही बघितलं तर ढालकिडा ज्या ठिकाणी जास्त असेल, ज्या ठिकाणी ढालकिड्याची मगरीसारखी अळी जास्त असेल तर तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये रासायनिक औषधाची कम कमी मारावं लागते, त्यावरती दुसरी कीड येत नाही. आणि रस शोषणारी कीड जर आली नाही तर व्हायरससारखे रोग पण येत नाही, जे की आपण टमाट्यामध्ये म्हणू, द्रा द्राक्षामध्ये म्हणू, पपईमध्ये म्हणू, मोठ्या प्रमाणात येते. तर हे एक शेतकऱ्यांनी लक्षात असू द्यावं. आणि दुसरी एक खंत वाटती की हा विषय जो आहे मित्रकीड शत्रुकीड कुठली, हा चांगल्या चांगल्या जे बागायतदार आहेत त्यांनाही लक्षात येत नाही आणि मित्रकीड जरी असली तरी ते फवार मारून त्यांना मारून टाकायचं काम करते आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात रसशोषक किडीचा उप उपद्रव होतो.
तर जे विद्यापीठामध्ये शिकवलं जातं ते शिकलेले पोरं शेती करत नाही आणि जो शेती करतो त्यालाही शिकवले जात नाही. तर म्हणजे हे असं एक दृष्टचक्र आहे. तर ही जी माहिती आहे ही माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. ज्या पद्धतीमध्ये ह्या रासायनिक शेतीच्या गाड्या गावागावात फिरत्या, त्याचे भित्तपत्रकं लावले जाते, त्याच्यानंतर त्याचे सगळे काही प्रचार केले जातो, तशाच पद्धतीने याचा त्याचा अर्धा जरी प्रचार केला तर तुमचा एक त्याचा फायदा सांगतो. तो याच्या अगोदरच्या कपाशीच्या व्हिडिओमध्ये ट्रायकोग्रामाविषयी आपण भरपूर काही बोललेलो आहे. या याच्यावरती डालकिडा जर असेल ह्या झाडावरती आणि त्या झाडावर थ्रीप जर असेल, रासायनिक औषध फक्त इथंच काम करणार आहे. ढालकिडा इथून उडून कमीत कमी एक एकरचा परिसर तुम्हाला जास्त जास्त तिचं खाणे संपल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जातो. तर हे एवढं सोपं काम आहे, फक्त आपण एक त्याच्याकडं चांगल्या दृष्टीने बघत नाही आणि त्याच्यामुळे आपण एवढा त्यांना ना नाश का नाश नाश करायचं काम करायला लागलो. तर हे मित्रांनो कुठेतरी थांबवा, याचं संवर्धन करा. याच्या आळीपासून, याच्या किडीपासून तुमच्या रेशीम उद्योगाला, रेशीम आळीला काहीही धोका पोहोचत नाही. जरीही तुमचा किडा तुमच्या शेडमध्ये गेला, तुमच्या बेडवरती गेला आणि तो आळ्यावरती जरी फिरला, त्याची आळी जरी फिरली, मगरीसारखी आळी जी असते ती, तर ती आळ्याला त्रास देत नाही, तुमच्या आळीला त्रास देत नाही. फक्त हा रस शोषक किडीलाच खातो आणि तुतीवरती त्याच्याशिवाय दुसरं रोगही जाणवत नाही. आता याला भरपूर.